नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शाहापूर पोलीस ठाण्यात घरफोडी, सव्वा लाखांचा मुद्देमाल लंपास. शाहापूर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीची घटना घडली असून अज्ञात सात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी विकेल राजाराम गायकवाड, वय वर्ष अडुसष्ट, व्यवसाय शेती, राहणार प्रसाद कुलकर्णी मळा, तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात सात इसमांनी फिर्यादी यांच्या घरा राहत्या घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम जबरदस्तीने चोरून नेली. चोरीस गेलेला मुद्देमाल सोन्याचे मणिमंगळसूत्र सुमारे आठ ग्रॅम सहासष्ट हजार, कानातील सोन्याच्या रिंगेचा जोड पाच ग्रॅम, चांदीची पैंजण एक जोड, रोख रक्कम पंचवीस हजार, एकूण नुकसान एक लाख पासष्ट हजार. तसेच आरोपींनी फिर्यादी यांना धारदार कोयत्याने धमकावून आरडाओरडा केलास तर खून करू नये अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. घटना घडल्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाले. या प्रकरणी भारतीय न्यायसंहितेचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस.